नंदी महोत्सवाचे दिमाखात सुरुवात, खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. मिरज येथील दुय्यम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने दरसालप्रमाणे नंदी महोत्सव साजरा करण्यात येतो. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समिती आणि मिरज दुय्यम बाजार समिती यंदा सुवर्ण महोत्सव आणि अमृत महोत्सव या आनंदी यात्रेनिमित्त योग जुळून आल्याने वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले आहेत. शेतीमालाचे प्रदर्शन, जनावरांचे प्रदर्शन, महाप्रसाद बी बियाणांचे प्रदर्शन असे उपक्रम या 3 दिवसांच्या महोत्सवात राबवण्यात येणार आहेत. करोना आणि लंपी आजारामुळे या महोत्सवाला 4 वर्ष खंड पडला होता, पण यापुढे खंड न पडता शेतकऱ्यांसाठी जनावरांचे प्रदर्शन भरून शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याचे आणि पशुधनाची घट होत आहे, खिलार पैदास वाढवण्यासाठी असे प्रदर्शन भरवणार असल्याची माहिती बाजार समितीचे सभापती यांनी दिली आहे.
नमस्कार, मी बापूसू दत्तू बुरशे, SANGLI कृषी उत्पन्न बाजारी संचालक व मिरज दुय्यम बाजार आवार समितीचे सभापती. सालाबादप्रमाणे मिरज दुय्यम बाजार आवाराच्या वतीनं नंदी महोत्सव साजरा करण्यात येत असून नंदी महोत्सव 3 दिवस साजरा करण्यात येत आहे. नंदी महोत्सवाच्या निमित्तानं जनावरांचे प्रदर्शन, शेतीमालाचं प्रदर्शन हे होणार असून आज दिनांक 30 रोजी आदरणीय खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते नंदी यात्रेचं उद्घाटन करण्यात आलं. त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांच्या सुशोभीकरणाचंही उद्घाटन करून माननीय खासदार यांच्या वतीनं उद्घाटन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात येत आहे. आज जनावरांच्या प्रदर्शनाला सुरुवात होत असून उद्या नंदी यात्रेच्या निमित्तानं महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या मिरज दुय्यम बाजार आवार समितीला आत्ता हे 50वं वर्ष चालू असून आमच्या SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीला 75 वर्ष एक अमृत महोत्सव आणि सुवर्ण महोत्सव दोन्ही योग साधून आलेले आहेत. त्यानिमित्तानं आमची नंदी यात्रा आम्ही मोठ्या प्रमाणात भरवत आहोत. मध्यंतरी करोनाच्या काळामुळं आणि आपल्या लंपीमुळं या यात्रेस 4-5 वर्षे खंड पडलेला होता, तरी इथून पुढं मोठ्या प्रमाणात यात्रा भरवून शेतकऱ्यांचं शेती जनावरांचं प्रदर्शन बघून जनावरांची जी पशुधनाची घट होत आहे व खिलार पैदास वाढवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी आम्ही त्याचं प्रदर्शन भरून बक्षीस समारंभ त्यांना नियोजित करून पशुधनाची वाढ होण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. या निमित्तानं शुक्रवार दिनांक 2 रोजी आमच्या वतीनं बक्षीस समारंभाचा कार्यक्रम करण्यात येत असून शुक्रवारी 3 वाजता बक्षीस समारंभाचा कार्यक्रम होऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात येईल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.